आपण आलेलो आज अ, वडगावमध्ये. कराडमध्ये एक अ, मोठं मैदान भरलं अतुल अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त. अ, तीन लाख अ, प्रथम क्रमांक आहे, असं मोठ्या रकमेचं मैदान आहे आणि इथं एक अ, मोठमोठे नंदी आलेले. त्यातच अ, असा एक टॉपचा नंदी आहे जो सध्या चर्चेत पण आहे आणि अ, गुलालात पण आहे. असा एक नंदी आज सेमी पास करून फायनलला पात्र झालाय. आता आपण अ, तो नंदी बघतोय. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव आपलं?
आमचं नाव पाही पालवे साहेबांचा बैल आहे.
हां, पालवे साहेबांचा नंद्या, पी एस आय पालवे साहेबांचा नंद्या आहे.
पालवे साहेबांचा नंद आहे म्हणून. हा.
आज अ, काय कसं काय नियोजन होतं, कोणासोबत पळाला?
आज अं, पहिला निंबाळकर सर सर्जा म्हणजे जयेश अभिजित भैया पवार यांच्याकडे आहे ना सध्या, त्यांनी घेतलेला बैल, त्यांच्यासोबत पळालो.
हम्म. हम्म. हां, त्यांच्यासोबत अ, काय किती नियोजन कोणी केलेलं?
नियोजन अं, असं झालेलं आहे, साहेबांनीच केलेलं नियोजन, पण दोन तीन मैदानामध्ये त्यांनी पण बघितलं, आपण पण बघितला बैल कसा पळतो त्यांचा आपला, ते बघून झालेलं नियोजन.
हम्म. हां हां, म्हणजे अगोदरच नियोजन झालं का अचानकच झालं?
नाही, अचानक झालं कुर्डूचं मैदान झाल्यानंतर.
कोरडूच्या मैदानात, कोरडूच्या मैदानात पळालेलं का आपला नंद्या?
कुर्डूच्या मैदानामध्ये दोन नंबर केला.
बघा कंटिन्यू बोलायला कोरडूच्या मैदानात पण अं, दोन नंबरचा होता. तिथं कोणासोबत पळायला?
तिथं आमची पहिलीच गाडी पाखऱ्या, हे आमच्या ड्रायव्हर आहेत.
पाखऱ्या. ड्रायव्हर पण आलेत आज. अं, कसं काय कोणत्या गटात पळायला
आज चौदाव्या गटात पळाला,
ड्रायव्हर या की? हा,
चौदाव्या गटात पळाला आणि सेमील दुसऱ्या सेमीत.
चौदाव्या चौदाव्या गटात मला वाटतं सोबत अं, एकटाच पळाला.
नाही, हा एकच गाडी पळाली आपली, सरजा पण होता त्यामुळे.
अं, सर्जा पण होता. अशी गाडी एकटीच पळाली गटात, गाडी पण कोणी झोपली नाही, कारण का गाडीला स्पीडच तसं लागणार होता.
हो हा,
आणि अं, आता सेमीला कोण पळाली?
सेमील दुसऱ्या सेमीत पळाली तीन नंबर तासाला.
दुसऱ्या सेमीत तीन नंबर तासात पळाली.
हो हो.
अं, कडेने होते का मला वाटते मध्येच होती.
नाही नाही, मध्ये होते, दोन होत्या साईडला गाड्या, ह्या बाजूला पाच गाड्या होत्या, सात न सेमी होता ना.
हा, हम्म, सात न सेमी होता.
हा, ह्या बाजूला चार गाड्या होत्या आणि इकडे दोन होत्या.
हम्म, काय स्पीड लागला आता गाडीला?
स्पीड चांगलं लागलं गाडीला.
गाडीला स्पीड चांगलं लागलं.
हा, गाडी खालनं सुट्टी गेली ती, एक शंभर दोनशे फूट गेले गाडी सुट्टीच.
हा, सुट्टीच.
हा, पुढे एक टांगे बाराचं अंतर झालं.
टांग्यावरच्या अंतराने गाडी फायनलला पात्र झाली. काय काय सर्जा कसा पळाला काय सांगतो?
सर्जा काय, सर्जा वेगाचा शेवटच आहे. सर्जा सर्जा सर्जाचा.
वेगाचा शेवटच आहे. सर्जा वेगाचा शेवट आहे पळाला आणि त्याबरोबरच खांद्याला खांदा लावून नर मादी जोडी थोडक्यात असा नंद्या पण पळाला आणि गाडीचं फायनलला पात्र गेले.
हा, नांद्या
ह्याच्या अगोदर पण गुलाल आहे, पण आज मैदान आता तुम्हाला जवळच म्हणायला लागेल का थोडं लांब आहे?
नाही, लांब आहे आम्हाला, एकशे तीस किलोमीटर आहे मैदान.
लांब आहे. आणि स्वतःच मालक पण आलेत, पी एस आय पालवे साहेब पण आलेत.
हो, स्वतः मालक आलेत, साहेब पण आले.
त्यांना एक वेगळाच आनंद असेल, कारण का स्वतः मैदानात समक्ष हजर आहेत आणि आपल्या नंद्या फायनल साठी पात्र झालाय.
हा, तेच ना, आनंद सगळ्यालाच आहे घेऊन.
आनंद सगळ्यालाच आहे.
हा,
कसं काय वाटतंय नियोजनाचं आयोजन कसं वाटतंय?
नियोजन एक नंबर आहे, मैदान एक नंबर आहे, नियोजन एक नंबर आहे. नियोजनाच्या बाबतीत काय अडचण नाही, सगळं ओके.
गाडीवर ड्रायव्हर कोण बसलेलं?
गाडीवर ड्रायव्हर आमचं फिक्स ड्रायव्हर आहे संजय मधने, बंडगर खोरी नातेपुत्याच.
संजय मधले बंडकर खोरे.
हा, फिक्स फिक्स
फिक्स ड्रायव्हर आहे का गाडीवर? म्हणजे कुठं असेल तरी तीच गाडी वळतात.
कुठं हा नंद्या असेल तिथं ड्रायव्हर म्हणलं तर संजय मधने.
म्हणजे आपला पुढला पायऱ्याचा काय ना, आपला माणूस तिथं.
हा, कदाचित काय असेल अडचण त्यांना वैयक्तिक तर आपण बसवतो दुसरा, पण शक्यतो नव्याण्णव टक्के संजय ड्रायव्हर फिक्स.
हा हम्म बस आता नंद्या कंटिन्यू तो गुलालात राहतोय.
हा, कंटिन्यू.
काय आज काय अपेक्षेने बघताय आज फायनलला?
अपेक्षा काय, गुलाल फक्त.
गुलाल फक्त.
आपल्याला एवढे दिवस गुलाल नव्हता, एक वर्ष पाठीमागे बैल बंदीत आपलं आजारात होता, त्यामुळं शेवटी मैदान आहे, हारजीत असते प्रत्येकाची.
हम्म. हा
गुलाल झाला की समाधान आहे.
बघा, बैल आजार होता एक वर्षभर, तेव्हा काय अं, गुलाल नव्हता, पण अं, मालकाने तरी पण आपल्या नाही का घरच्या बा मुलाप्रमाणे सांभाळते नंदी, ते गज खरंच आहे आणि घरच्या प्रमाणे.
हा, हो हो. आमची पाठीमागे एक बाईट पडलेली आहे कासेगावच्या मैदानामध्ये गेल्यानंतर, ते त्यांचं नाव सांगते ना ना ते चॅनलला आमची.
हा हम्म हा हा
हा,
बघा असं आहे, अं, मुलं पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळलं ना त्याला, आणि आज त्याचंच फळ म्हणून आपल्याला कंटिन्यू दोन चार मैदानात आपल्याला गुलाला दिसतोय, आणि गुलालात नाही म्हणताय तर दोन तीन नंबर एक नंबर मध्येच दिसतोय असा नंदी आहे. अं, तुम्हाला फायनल साठी खूप खूप शुभेच्छा आणि नंदी आपल्याला असाच गुलाला दिसेल हीच शुभेच्छा.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.